नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अतिशय पौष्टिक पावसाळ्यामध्ये मिळणारी रानभाजी म्हणजे कटिरल्यांची भाजी आज आपण बघणार आहोत. तर ही मी दोन पद्धतीने बनवत असते. त्यातली पहिली पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी अर्धा किलो कटिरले घेतले आहे. आमच्याकडे याला कटिरले म्हटलं जातं. तुमच्या भागात ह्या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे. व्यवस्थित ही भाजी निथळली की मागचं पुढचं देठ थोडंसं कट करायचं आणि याचे चांगले लांबट पातळ काप करून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये ना बऱ्याचदा अशा टणक बिया निघतात, त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. कटरले कवळे असतील तर त्यातल्या बिया नाही काढल्या ना तरीही चालेल, पण अशा कडक जाड मोठ्या बिया असतील तर त्या काढून टाकायच्या, कारण त्या खाताना दाताखाली येतात आणि मग त्या चांगल्या लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी यातल्या कडक बिया काढून टाकल्या आहे. आणि काही कटिरल्यांमध्ये ना मस्त अशा कवळ्या बिया होत्या, मी तशाच ठेवलेल्या आहे. सर्व कटिरले मी या ठिकाणी कट करून घेते. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. आता फोडणीसाठी ना 2 मोठे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. खमंग अशी ही फोडणी आपल्याला तडतडू द्यायची आहे. आणि मग यामध्ये आपल्याला 3-4 कढीपत्त्याची पानं आणि एक 4-5 लसणीच्या पाकळ्या होत्या ज्या मी अगदी बारीक कट करून टाकल्या आहे. अगदी छान गोल्डन रंग येईपर्यंत खरपूस हा लसूण आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये 2 छोट्या आकाराचे कांदे अगदी पातळ असे लांबट आकारात कट करून टाकायचे आहे. कांदा चौकोनी बारीक कट करून टाकला ना तुम्ही यामध्ये तरीही चालेल. माझी आई जेव्हा ही भाजी बनवते ना ती त्यामध्ये कांदा ॲड करत नाही, फक्त तेलावर परतवून कुरकुरीत हे करत असते. तशीसुद्धा भाजी खूप छान लागते. कांद्याचा कच्चापणा गेला की पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद यामध्ये मी घातली आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे. धना पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप केली ना तरीही चालेल. 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि काही सेकंदासाठी हे मसाले चांगले यामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता ही रानभाजी आहे त्यामुळे जास्त वेगळे मसाले आपल्याला यामध्ये टाकायची आवश्यकता नाही आहे. खूप छान चविष्ट या पद्धतीने सुद्धा ही भाजी लागते. आता कट करून घेतलेले सर्व कटिरले यामध्ये टाकायचे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी आधी आपल्याला याला चांगलं परतवायचं आहे. त्याआधी मी ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या भाजीला आहे ना चांगला रंग येण्यासाठी मी यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे. काश्मीरी लाल तिखट पावडर टाकणंसुद्धा ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करा आणि चांगलं याला परतवून घ्यायचं आहे. तेलाची क्वांटिटी थोडीशी या भाजीला जास्त ठेवली तर ही भाजी लवकर शिजून येते. आता ही भाजी लवकर शिजावी ना किंवा कढईला खाली लागू नये म्हणून काय करायचं, एक खोलगट ताट आपल्याला कढईवर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकायचं.
आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आहे. मध्ये मध्ये असं झाकण उघडायचं आणि पूर्ण भाजी अशी चाळून द्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला 3 ते 4 वेळेस करायची आहे. हे बघा, भाजी पूर्णपणे आपली शिजलेली आहे लो फ्लेमवर. तर साधारण 15 मिनटं तरी ही भाजी शिजायला वेळ लागला आहे. वेळ थोडाफार कमी जास्त लागू शकतो. भाजी आपली शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाव कप इतका भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. मोठे चमचे म्हणाल तर 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. कूट टाकला शेंगदाण्याचा की पुन्हा याला छान मिक्स करायचं आणि फक्त 1 मिनिटासाठी याला एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट छान मिक्स होतो आणि चविष्ट लागतो. तर अशी आपली ही कंटुरल्याची किंवा कटुरल्यांची भाजी रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा या पावसाळ्यात आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.